शहाबाज गावात चार मजली इमारत कोसळली, दोघेजण जखमी. बेलापूर येथील शहाबाज गावात इंदिरा निवास ही चार मजली इमारत कोसळल्याची घटना घडली आहे. या इमारतीत एक पुरुष आणि महिला अडकली होती. दोघांनाही सुरक्षितपणे बाहेर काढले गेले असून अपोलो रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले आहे. सध्या घटनास्थळी बचाव कार्य सुरू असून परिसरात सुरक्षा वाढवण्यात आली आहे.
ही इमारत नुकतीच जीर्णोद्धारासाठी रिकामी केली गेली होती. त्यामुळे सुदैवाने इमारतीत इतर लोक नव्हते. नेरूळ अग्निशमन केंद्राचे जवान, NDRFची टीम, पोलीस आणि महापालिकेचे कर्मचारी घटनास्थळी उपस्थित आहेत. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.